मित्रांनो, <clears throat> महिला सबलीकरणासाठी सरकारने प्रधानमंत्री शिलाई मशीन योजना 2025ला सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना मोफत शिलाई मशीन तसेच रुपये 15,000ची आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यास मदत करून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना <clears throat> मोफत शिलाई प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. प्रशिक्षण कालावधीत दररोज रुपये 500 स्टायपेंड मिळेल, जेणेकरून महिलांना रोजचा खर्च भागवता येईल. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांना अधिकृत प्रमाणपत्र देखील देण्यात येईल. या योजनेसाठी पात्रता व अटी ते जाणून घ्या. अर्जदार महिला भारतीय नागरिक असावी. वय 20 ते 40 वर्षादरम्यान असावे. विधवा आणि दिव्यांग महिलांना प्राधान्य दिले जाईल. अर्जदार महिलेचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न रुपये 1.5 लाखापेक्षा कमी असावे. तर अर्ज कसा भरावा हेही जाणून घ्या. महिलांनी योजनेसाठी सरकारी अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी. अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक असतील. कागदपत्रे काय आवश्यक आहेत तेही जाणून घ्या. पहिला आहे उत्पन्न प्रमाणपत्र, दुसरा आहे वयाचा पुरावा, तिसरा आहे पासपोर्ट आकाराचा फोटो. मित्रांनो, ही योजना महिलांसाठी रोजगाराची एक उत्तम संधी आहे. त्यामुळे इच्छुक महिलांनी लवकरात लवकर अर्ज करून स्वतःच्या आर्थिक स्थैर्यासाठी एक पाऊल पुढे टाकावे. अधिक माहितीसाठी स्थानिक प्रशासन कार्यालयास चौकशी करावी किंवा सरकारी वेबसाईट उपलब्ध आहे तिथे जाऊन भेट द्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.